खोपट येथील आगारात राज्य परिवहन महामंडळाच्या इलेक्ट्रिक बसगाड्यांचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते लोकार्पण. चांगले आणि नाविन्यपूर्ण काम करणाऱ्यांचा आपण सन्मान करतो. काम करण्याची माणसाची हवी. राज्यात स्वच्छता मोहीम हाती घेतली आहे. एस टीचं स्वच्छतागृह चांगलं असलं पाहिजे, चालकांचं विश्रांतीगृह चांगलं असलं पाहिजे. पुढील दोन ते तीन दिवसांनी आपण स्वतः एस टी आगाराला भेट देऊ, त्यानंतर सर्वांचीच सफाई होईल, असा इशाराच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एस टी महामंडळाच्या अधिकाऱ्यांना दिला आहे. राज्य परिवहन महामंडळाच्या पाच हजार एकशे पन्नास इलेक्ट्रिक बसगाड्यांचं लोकार्पण खोपट येथील एस टी थांब्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पार पडलं. यावेळी ते बोलत होते. थांबणारा माणूस नेहमी बाहेर जातो, त्यामुळे आपल्याला पळणारा माणूस हवाय. एस टी थांबे चांगले असावे, तिथे सुविधा असल्या पाहिजेत. औद्योगिक विकास महामंडळानं एस टी थांबे सुशोभीकरणासाठी सहाशे कोटी रुपये दिले आहेत. खोपट हा सर्वात जुना एस टी थांबा असूनही तिथे रंगरंगोटी करण्यात आली नाही. चांगले आणि नाविन्यपूर्ण काम करणाऱ्यांचा, अधिकाऱ्यांचा आपण सन्मान करतो. आपण स्वतः स्वच्छता अभियानात भाग घेत आहोत. एस टी थांब्यांवरील सर्व स्वच्छतागृह, विश्रांतीगृह चांगले असले पाहिजेत. आपण दोन ते तीन दिवसांनी एस टी आगारात स्वतः भेट देऊ आणि त्यानंतर सर्वांची सफाई होईल, असंही एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. एकनाथ शिंदे यांनी खोपट एस टी स्वच्छतागृहासह चालक वाहकांच्या विश्रांतीगृहाची पाहणी केली. तसंच अधिकाऱ्यांना सेवा सुविधा पुरवण्याचे आदेश दिले. अधिकाऱ्यांनी कार्यालयात बसून काम करण्यापेक्षा फील्डवर उतरून काम केलं पाहिजे, अशा सूचनाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी दिल्या.
व्यवस्थित असली पाहिजे. पब्लिक टॉयलेट ज्या महिला भगिनी आमचे बांधव यूज करतात ते पब्लिक टॉयलेट स्वच्छ असले पाहिजे. त्यासाठी एक स्वतंत्र यंत्रणा या स्वच्छतेसाठी वापरली पाहिजे. एस टी डेपो देखील सुंदर असला पाहिजे आणि त्याचबरोबर एस टी डेपोतले जे ड्रायव्हर कंडक्टर आहे यांचं विश्रांतीगृह आहे, जे रेस्टरूम आहे ते देखील मी आता पाहून आलो. टॉयलेट बाथरूमची देखील पाहणी केली मी, त्याच्यामध्ये सुधारणा करावी लागेल. मी एम डीना सूचना केलेल्या आहे, एका महिन्याच्या आत हे सगळं चांगलं एक मॉडेल तयार करा आणि जे एस टी ड्रायव्हर कंडक्टर थकून भागून तिथे विश्रांती करतात त्यांना तिथे चांगल्या सोयीसुविधा असल्या पाहिजे, पिण्याचं स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे, आंघोळीला गरम पाणी मिळालं पाहिजे आणि त्याचबरोबर तिथे आतमध्ये जो, अ, विश्रांतीगृह आहे त्याची स्वच्छता असली पाहिजे. या सर्व सूचना मी केलेल्या आहेत. मला अपेक्षित आहे की लवकरच याचं एक मॉडेल डेपो म्हणून करतील आणि पूर्ण राज्यामध्ये आपण हे सगळं, अ, याच्यामध्ये पुढे त्याची अंमलबजावणी करू. कारण नुकतेच मी, अ, एम I D सीला उद्योगमंत्री उदय सामंत यांना सूचना दिल्याप्रमाणे त्यांनी देखील एस टी डेपोचे जे प्लॅटफॉर्म आहे, जे खड्डे असतात डेपोमध्ये, ते नसावे म्हणून सहाशे कोटी रुपये त्यांना पूर्ण त्याचं कॉन्क्रिटायझेशन करण्यासाठी, अ, त्यांना दिलेले आहे. त्यामुळे एस टीला देखील मदत करत असताना एस टी महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी देखील या सर्व गोष्टींवर बारीक लक्ष ठेवलं पाहिजे, व्हिजिट केले पाहिजे. फक्त कार्यालयात बसून काम करून आपल्याला पाहिजे तसे रिझल्ट मिळणार नाहीत. त्यामुळे फील्डवर उतरून अधिकाऱ्यांनी यामध्ये आमूलाग्र बदल कसा होईल, कॉम्पिटिशन यांच्या घेतल्या पाहिजे. सुंदर स्वच्छ एस टी स्टँड अशा प्रकारचं आपण तेही घोषणा केलेली आहे आणि म्हणून मला वाटतं याच्यातून एक चांगला रिझल्ट मिळेल.
राज्याचे पहिले मुख्यमंत्री तुम्ही आहात की जे एवढ्या ग्राउंड लेवलला जाऊन.
प्रवाशांच्या सेवेसाठी या ब्रीदवाक्याला अनुसरून प्रवाशांना उत्तम दर्जाची सेवा द्यावी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं एस टी महामंडळाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना आवाहन. खासगी बस सेवेशी स्पर्धा करताना प्रवासी हाच आपला परमेश्वर असं मानून आणि प्रवाशांच्या सेवेसाठी या ब्रीदवाक्यानुसार प्रवाशांना उत्तम दर्जाची सेवा द्यावी असं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यात बोलताना केले. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या ताफ्यात पाच हजार एकशे पन्नास इलेक्ट्रिक बसगाड्या दाखल झाल्यात. यावेळी आमदार प्रताप सरनाईक, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी महापौर नरेश म्हस्के, जिल्हाधिकारी अशोक शृंगारे, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाचे सचिव पराग जैन, व्यवस्थापकीय संचालक माधव पुसेकर, गोपाल लांडगे, माजी महापौर मीनाक्षी शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाला पाच हजार एकशे पन्नास इलेक्ट्रिक बसगाड्या आपण देत असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. काळ बदलतोय, स्पर्धात्मक जगात पुढे जातोय, अशा परिस्थितीत पर्यावरण रक्षणाचा विचार करता इलेक्ट्रिक वाहनांची गरज निर्माण झाली आहे. एस टी ही महाराष्ट्राची लाईफलाईन आहे. गाव तिथे रस्ता, गाव तिथे एस टी या ब्रीदवाक्यावर अनेक ठिकाणी बस सेवा खेडोपाडी पोहोचते.
अनेक वर्षांपासून एस टी चालक, वाहक आणि गावकरी यांचे ऋणानुबंध जुळले आहेत. एस टी आपल्या परिवारातीलच एक घटक आहे. एस टीचे ग्रामीण भागांच्या विकासात मोठं योगदान आहे. अविश्रांत काम करणारा एस टी कर्मचारी आपल्या सर्वांच्या जवळचा आहे. Electric bus, C N G, L N G गाड्यांमुळे प्रदूषण होणार नाही. पर्यावरणपूरक वातावरण कायम राहील. पर्यावरणाचा समतोल राखला जाईल. सध्या बोरिवली ठाणे नाशिक मार्गावर ही इलेक्ट्रिक बस सेवा सुरू होत असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं.
पाच हजार air condition electric vehicle buses लोकार्पण झालेलं आहे. टप्प्याटप्प्याने या सगळ्या बसेस ताफ्यामध्ये दाखल होतील आणि सध्याच्या कॉम्पिटिशनच्या युगामध्ये पर्यावरण समतोल राखण्यासाठी, पोल्युशन कमी करण्यासाठी इलेक्ट्रिक व्हेकलची आवश्यकता आहे आणि पाच हजार एकशे पन्नास इलेक्ट्रिक व्हेकलचं आज लोकार्पण झालेलं आहे. खूप चांगली सेवा, गाडी सुंदर आहे, चांगली आहे, वातानुकूलित आहे, प्रवाशांना अतिशय चांगला प्रवास त्यांना करता येईल, सुरक्षित प्रवास त्यांना करता येईल आणि त्यामुळे आज एक चांगली सुरुवात एस टी महामंडळामध्ये झाली.
ठाण्यातील समाजसेवक संदीप भानुशाली यांच्या माघी गणेश जयंतीनिमित्त बाईक रॅली काढत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी गणरायाचं जयघोष करत बाप्पाचं आगमन झालं. गेल्या सात वर्षांपासून भानुशाली कुटुंबीय गणेशोत्सवाप्रमाणेच माघी गणेशोत्सव उत्साहात साजरा करत आले आहेत. माघी गणेश जयंती ही तिलकुंद चतुर्थी म्हणूनही ओळखली जाते. चौदा विद्या चौसष्ट कलांचा अधिपती असलेल्या गणपती बाप्पाचा माघ महिन्यातील जयंती उत्सव यंदा मंगळवारपासून सुरू झालाय. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील विनायकी चतुर्थी श्री गणेश जयंती म्हणून ओळखली जाते. भानुशाली कुटुंबीय हा उत्सव माघी गणेशोत्सव म्हणून साजरा करत आले आहेत. आता माघी गणेशोत्सव हा उत्सव सगळीकडेच आनंदाने साजरा केला जातो. गेल्या काही वर्षात माघी गणेशोत्सव साजरा करणाऱ्या मंडळांची संख्याही वाढू लागली आहे. घरोघरी हा उत्सव साजरा करणाऱ्यांचं प्रमाण त्या तुलनेनं खूप कमी आहे. माघ महिन्यातील सार्वजनिक गणेशोत्सवाला आता इव्हेंटचं स्वरूप आलंय. भाद्रपद महिन्यातील चतुर्थीच्या दिवशी भानुशाली कुटुंबीय गणपतीची पूजा केल्यानंतर गणपतीला उकडीच्या मोदकांचा नैवेद्य दाखवतात, तर माघी गणेशोत्सवात गणपतीला तिळा लाडूंचा नैवेद्य दाखवण्याची प्रथा आहे. माघी गणेश जयंती तिलकुंद चतुर्थी म्हणूनही ओळखली जात असून भानुशाली कुटुंबीयाच्या घरात सध्या गणरायाची विविध धार्मिक पद्धतीनं पूजा अर्चा केली जात आहे.
मानपाडा येथे गणराज मित्र मंडळाच्या वतीनं माघी गणेशोत्सवाचं आयोजन, दर्शनाकरिता अनेक भक्तांची गर्दी. घोडबंदर मानपाडा भागात मागील एकोणीस वर्षांपासून सार्वजनिक माघी गणेशोत्सव साजरा केला जात आहे. गणराज मित्र मंडळाचा मानपाड्याचा राजा अर्थात नवसाला पावणारा गणपतीची यंदा देखील भाविकांनी मनोभावे पूजा अर्चा केली आहे. तसंच या दीड दिवसांच्या कालावधीत या भागातील सुमारे तीन ते पाच हजार भाविक महाप्रसादाचा लाभ घेतात. दूरवरून देखील या भागात भक्तगण येत असताना दिसून येतात. त्यामुळे दोन दिवस या भागातील वातावरण अतिशय धार्मिक आणि वेगळंच झालेलं पाहायला मिळतं. मानपाडा गावात दोन हजार सहा पासून माघी गणेशोत्सवाला सुरुवात झाली. येथील तरुण मंडळी एकत्र येऊन त्यांनी हा माघी गणेशोत्सव सुरू करण्याचं पाऊल उचललं. यामध्ये अशोक सोनावले, गणेश शिंदे, योगेश ताजवे, हिरादास सोनावले आदींसह इतर तरुणांचाही समावेश होता. तसंच सल्लागार म्हणून ज्येष्ठ मंडळी पाठीशी उभी राहिल्यानं पहिल्याच वर्षी हा उत्सव अतिशय चांगल्या पद्धतीनं साजरा झाला. तेव्हापासून ते आजतागायत हा माघी गणेश उत्सव सुरू आहे. त्यातही दरवर्षी या ठिकाणी येणाऱ्या भक्तांसाठी महाप्रसादाचं देखील आयोजन केलं जातं. दूरवरून भक्तगण या ठिकाणी येऊन गणरायाचं दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेताना दिसून येतात. दरवर्षी तीन ते पाच हजार भाविक येथे दर्शनासाठी येत असल्याचं सांगण्यात आले. त्यातही येथील रहिवाशांनी गणेश जयंतीच्या निमित्तानं सगळेजण एकत्र यावेत हा महत्त्वाचा उद्देश डोळ्यांसमोर ठेवून तरुण मंडळींनी या माघी गणेशोत्सव साजरा करण्याचं ठरवलं. यंदा देखील मोठ्या भक्तिभावात हा उत्सव साजरा झाला. यावेळी उत्सवाच्या आधी विविध स्पर्धांचं आयोजन देखील मंडळाच्या वतीनं करण्यात आलं होतं.
गणराज मित्र मंडळातर्फे हे एकोणीसावे वर्ष आहे. माई गणेशोत्सव साजरा केला जातो आहे. माई गणेशोत्सवामध्ये महाप्रसादाचे आयोजन केले जाते. त्यामध्ये कमी दोन ते पाच हजार लोकांचे जेवण भंडाऱ्याचा प्रसाद, महाप्रसाद आयोजित केला जातो. तसेच मंडळातर्फे सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले जात असते.
ठाणे महापालिका क्षेत्रात उभ्या राहणाऱ्या अनधिकृत बांधकामांवरून पालिका प्रशासनावर चौफेर टीका करण्यात आली आहे. तर विधानसभेत देखील या मुद्द्यावरून विरोधकांकडून रान उठवण्यात आलं होतं. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी सर्व अनधिकृत बांधकामं जमीनदोस्त करण्याचे निर्देश दिले. त्यानुसार जानेवारी ते पाच फेब्रुवारी या महिनाभराच्या कालावधीत अठ्ठ्याण्णव अनधिकृत बांधकामं जमीनदोस्त करण्यात आली असून अकरा जणांवर एम आर टी पी अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.
तर नऊ बांधकामांना नोटिसा बजावण्यात आल्या असल्याची माहिती पालिका सूत्रांनी दिली आहे. ठाणे महानगरपालिका क्षेत्रात उभ्या राहणाऱ्या अनधिकृत बांधकामांवरून पालिका प्रशासनावर लोकप्रतिनिधींसह सामाजिक कार्यकर्त्यांकडून देखील या विरोधात आवाज उठवण्यात आला. मात्र पालिका प्रशासनाकडून या बांधकामांवर थातुरमातुर कारवाई करण्यात येत होती. त्यानंतर पुन्हा ही बांधकामं तेजीत उभी राहत होती. याच प्रकारावरून भाजपा आमदार संजय केळकर यांनी देखील अनेकदा पालिका आयुक्तांकडे याबाबत तक्रार केली होती. त्यातच नुकत्याच झालेल्या हिवाळी अधिवेशनात देखील आमदार केळकर यांनी अनधिकृत बांधकामांचा मुद्दा उपस्थित केला. या मुद्द्यावरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्व अनधिकृत बांधकामं जमीनदोस्त करण्याचे निर्देश दिले. त्यानुसार ठाणे महापालिका आयुक्तांनी देखील त्याची अंमलबजावणी करण्यास सुरुवात केली आहे. त्यानुसार ठाणे महापालिका क्षेत्रातील कळवा, मुंब्रा आणि दिवा तसंच माजिवडा, मानपाडा या प्रभाग समिती क्षेत्रात सुरू असलेल्या अनधिकृत बांधकामांवर कारवाईचा बडगा उगारण्यात आलाय.